हाय फ्रेंड्स, तर आज आहे संडे आणि आज मी बनवत आहे माझा एक नवीन vlog. तर vlog बनवण्याचं कारण म्हणजे आज एक तुम्हाला नवीन न्यूज द्यायची आहे. नवीन न्यूज म्हणजे आमच्याकडे आलेला एक नवीन छोटासा पाहुणा. तर या पाहुण्याला मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि जेव्हा मला या छोट्याशा पाहुण्याबद्दल कळलं तेव्हा तर मी बापरे, म्हणजे मी बिलकुल माझे पाय जमिनीवर नव्हते, मी एवढी एक्साइट झालेली होती की बस काय सांगू तुम्हाला. तर चला तर मी तुम्हाला दाखवते हा कोण नवीन पाहुणा आहे आणि beyond the expectation, beyond the imagination हा पाहुणा आहे. तर तुम्हाला नक्कीच आम्ही दाखवते आणि तुम्ही बघाल तर बस म्हणजे आश्चर्यचकितच. चला आता बघूया आपण कोणता तो पाहुणा आहे तो. तर बघा हा छोटासा पाहुणा. सांगू शकता का तुम्ही कुठलं झाड आहे ते? आणि हा बघा, वाव, <laughs> बियॉन्ड the imagination. <laughs> काय हे माझ्या कोको मेलनसाठी वॉटरमेलन <laughs> घरी लागले. आता या पाहुण्यासाठी आम्हाला Z+ security arrange करावी लागणार आहे, त्याशिवाय काही खरं नाही. आणि सिक्युरिटी जी आहे ती या दोघांसाठी पण बाहेरच्यांपेक्षा या दोघांपासून याचा बचाव करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर मला Z+ security arrange करावी लागणार आहे, त्याशिवाय काही खरं नाही. आणि खूप केअर करावी लागणार आहे मला याची. तर तुम्हाला जर हा माझा छोटासा पाहुणा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर. तर इथे मी माझा हा vlog संपवते. तर भेटूया नेक्स्ट vlogमध्ये, तेव्हापर्यंत बाय.